बातमी अशी आहे, NIAचा पहलगाम हल्ल्यावरचा प्राथमिक अहवाल समोर आलाय. लष्कर ए तोयबा, ISIचा हात असल्याचे पुरावे या अहवालातनं समोर आलेत आणि दहशतवादी पाकिस्तानी हँडलर्सच्या संपर्कात होते अशी माहितीही समोर आली आहे. ISIच्या सूचनेनुसार संपूर्ण कट रचण्यात आला असंही या अहवालातनं म्हटलेलं आहे. सतीश सर, आपल्याला ISI आणि त्या संदर्भात करणारी कामं म्हणजे दहशतवादी ज्या संघटना आहेत त्या पोषणारे हे सगळेजण आणि लष्कर ए तोयबाचा सुद्धा सहभाग असेल, ISIचा सहभाग आहे, हे सगळे पुरावे आता हाती येऊ लागलेले आहेत. अजून काय सबळ पुरावे पाकिस्तानला हवेत की ज्या योगे ते मान्य करतील की होय आम्ही दहशतवाद पोसतोय?
नक्कीच प्रज्ञा, NIAचा हा जो प्राथमिक अहवाल आलेला आहे तो खूप महत्वाचा आहे. तो यासाठी कारण मागच्या 7 दिवसांमध्ये pakistan जो आहे या सगळ्या इश्यूचं आंतरराष्ट्रीयकरण करण्याचा प्रयत्न करतोय, विक्टिमहुड प्ले कार्ड त्या ठिकाणी प्ले करतोय की बाबा आमचा तर काही संबंधच नाही आणि भारताने जे आहे कुठलेही प्रूफ त्या ठिकाणी दिलं नाही, फक्त आमच्या विरुद्ध आरोप ते त्या ठिकाणी करतायत. NIAनं अतिशय प्रोफेशनली टेक्निकल इनपुट्स लक्षात घेऊन शेकडो लोकांचे जाब जबाब त्या ठिकाणी घेऊन हा प्राथमिक अहवाल समोर आणलेला आहे आणि जे इनपुट्स आपल्याकडे निघतायत अत्यंत महत्वाचे असे इनपुट्स आहेत की ज्यामध्ये सरळ सरळ ISIचा, पाकिस्तानच्या लष्कराचा यामध्ये समावेश होता, अशा प्रकारचे इनपुट्स या अहवालाच्या माध्यमातून आपल्या समोर आलेले आहेत. मुसा नावाचा, हशीम मुसा नावाचा जो अतिरेकी यामध्ये सहभागी होता त्याचा तर पाकच्या लष्कराशी जो आहे डायरेक्टली संबंध होता, हे सुद्धा समोर येत आहे. NIAनं अतिशय प्रोफेशनली 3D मॅपिंगचा वापर करून तिथली सिच्युएशन रिक्रिएट केली, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जाब जबाब घेतले, टेक्निकल इनपुट्स घेतले आणि त्यावरून NIA सापडलेलं आहे की कमीत कमी 3 सॅटेलाइट फोनचा, चीनी बनावटीच्या 3 सॅटेलाइट फोनचा त्या ठिकाणी वापर करण्यात आला. त्यापैकी 2 जे फोन आहेत त्याच्याशी रिलेटेड इंटरसेप्ट हे सुद्धा टेक्निकल इंटेलिजन्स इनपुट्स आपल्या NIAच्या हाती त्या ठिकाणी लागलेले आहेत. एकूणच या सगळ्या गोष्टींचा एकत्रित आपण विचार केला तर ज्या प्रकारची सिच्युएशन पुढे येते त्यामध्ये सरळ सरळ पाकिस्तानचा यामध्ये हात आहे हे समोर येत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, मला जर कोणी विचारेल तर ठीक आहे, हे सगळं आपण करतोय आणि आफ्टर ऑल आपण डेमोक्रेसी आहोत, आपण एक रिस्पॉन्सिबल नेशन आहे म्हणून आपण सगळं करतोय, पण 26/11चा हल्ला झाला, त्यानंतर 2016चा हल्ला झाला, त्याच्या आधी जे आहे पठाणकोट एअरबेसवर हल्ला झाला होता. आम्ही पाकिस्तानच्या इन्व्हेस्टिगेशन टीमला इन्व्हाइट केलं होतं. आम्ही जे आहे प्रॉपर एवढा मोठा जो आहे हजारो पानांचं डॉक्युमेंट्स ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रूफ होते ते आम्ही पाकिस्तानला दिले होते. 1992 पासून जे बॉम्ब हल्ले झाले तेव्हापासून ते 2025 पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी हल्ले जे झाले, मग त्यामधला दाऊद इब्राहिम असो, त्यामधला जो आहे हाफिज सईद असो आणि इतरही कित्येक दहशतवाद्यांचे डॉझियर प्रूफ आम्ही पाकिस्तानला ऑलरेडी त्या ठिकाणी दिले. त्यांच्याशी संबंधित तर मागच्या कित्येक दशकांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काही केलं नाही. तर 2025 सुद्धा अशा प्रकारचं डॉझियर किंवा प्रूफ देऊन pakistan जे आहे पुन्हा येरे माझ्या मागल्या काहीच त्या ठिकाणी करणार नाही. म्हणून इनफ is enough. आपण रिस्पॉन्सिबल नेशन आहोत, आपण हे सगळं करणारच आहोत, पण पाकिस्तानला प्रूफ देणं आणि त्याच्यानंतर जे आहे पाकिस्ताननं त्यावर कारवाई करणं हे त्यांच्याकडून अपेक्षित ठेवणं म्हणजे हा खूप मोठा मूर्खपणा ठरेल. आता आपणच निर्णय घ्यायचा आहे आणि हा प्रश्न जो आहे नेहमीचा त्या ठिकाणी थांबवण्यासाठी काही ना काहीतरी निर्णायक ऍक्शन त्या ठिकाणी घ्यायची आहे. पण ही सगळी गोष्ट जर आपण समोर त्या ठिकाणी चर्चेसाठी घेतली तर नक्कीच NIA चा प्राथमिक अहवाल आणि त्यामधून आलेले वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स हे नक्कीच महत्वाचे आहेत भारतासाठी आणि जगासमोर सुद्धा पाकिस्तानचा रोल कसा आहे, कसे ते इन्व्हॉल्ड आहेत हे सांगण्यासाठी.